हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. रंगभूमीवरती मी नथुराम गोडसे बोलतोय हे नाटक पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या भेटीला आले. शुभारंभाचे प्रयोग सुद्धा सुरू झाले आणि पुण्यामध्ये दणक्यात प्रेक्षकांनी याचं स्वागत केलंय. याच निमित्ताने मी या नाटकातल्या सगळ्या कलाकारांशी आज गप्पा मारते आणि आता माझ्यासोबत गौरव सर आहेत, जे या नाटकामध्ये भूमिका करतायत.
अ, नमस्कार, माझं नाव गौरव निमकर. अ, मी या नाटकामध्ये अ, विश्वनाथ आणि भजू अशा दोन भूमिका करतोय. अ, मुळात हे नाटक खूप माइलस्टोन आहे. हे म्हणजे जेव्हा आलं होतं तेव्हा हे खूप अ, गाजलेलं नाटक आहे आणि ह्या नाटकाने खूप सारे रेकॉर्ड्स बनवलेले आहेत. त्याचबरोबर मुळात ह्या नाटकाचं वैशिष्ट्य असं की हे एक नाटक भाषाप्रधान नाटक आहे.
हम्म.
यातली जी भाषा आहे ती आजकाल कुठेही ऐकली किंवा बोलली जात नाही. जी प्रदीप दळवी यांनी लिहिलेलं नाटक आहे, तर अप्रतिम भाषा आहे. त्याच्यामुळे हे नाटक नुसतं ऐकणं म्हणजे नथुरामची जी स्वगत आहे, त्याचे जे सिंगल पॅच आहे ते नुसतं ऐकणं असं एक वेगळी एक मजा असते असं.
हम्म.
आणि चांगला रिस्पॉन्स आहे नाटकाला मुंबईत पण पुण्यात पण. आत्ताच आमचे मागच्या शनिवारी पुण्यात इथे प्रयोग झाले दोन, तर चांगला रिस्पॉन्स होता प्रेक्षकांचा खूप.
हो. येस. आणि तुम्ही म्हटलं असं तुमच्या दोन भूमिका आहेत, सो त्या भूमिकांविषयी जरा इलॅबोरेट करून आमच्या प्रेक्षकांना सांगा काय आहे.
हम्म. विश्वनाथ ही जी भूमिका आहे ती नथुरामच्या प्रेसमध्ये काम करणारा त्यांचा एक मुलगा असतो तो आहे, आणि भजू म्हणजे ती आहे ती गांधीजींचा एक सेवक दाखवला आहे. असं त्या दोन भूमिका आहेत माझ्या.
ओके. येस. मग ह्या दोन्ही भूमिका करताना काय मेहनत त्याच्यामागे तुम्ही घेतली आणि आता जेव्हा सादर करताय तर ते कसं मनामध्ये धगधग असते, धग कसं असतं ते?
मुळात हा ह्या नाटकाचा काळ आहे तो साधारण स्वातंत्र्यापूर्वीचा आणि त्या सध्या म्हणजे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ह्या काळातला तो काळ आहे. तर तो करताना तेव्हाच्या एक ती तेव्हाची जीवन पद्धत पद्धती कशी होती जे आत्ताची नाही. आत्ता आपण कसं फास्ट जगण्याची आपली पद्धत झाली आहे, तेव्हाचं तसं नव्हतं. आणि दुसरं म्हणजे भाषा, पुन्हा एकदा तर आमचे जे दिग्दर्शक आहेत विवेक आपटे सर, त्यांनी खूप भाषेवरती आमचं काम करून घेतलं. त्याचबरोबर आमचे निर्माते उदय धुरत हे पण खूप चांगल्या पद्धतीने हे नाटक पुढे आता प्रोसेस करतायत, पूर्ण लावतात सगळे प्रयोग. तर त्याच्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना विनंती की सगळ्यांनी या नाटकाला नक्की आवर्जून या. जुनं नाटक तुम्ही बघितलं असेल जुन्या संचातलं, पण आता हे नवीन संचातलं नवीन सगळ्या कलाकारांचं हे नाटक आहे, ह्याला पण तुम्ही तेवढाच भरघोस प्रतिसाद द्या.
येस. सो आधीचा नथुराम गोडसे शरद पोंक्षे सरांनी केला आणि ते वेगळ्या लेवलला नेऊन ठेवलं.
हां. हो. हम्म.
जसं तुम्ही म्हणाला का नवीन संच आहे, तर जुन्या संचातले काही कलाकार मंडळी तुम्हाला भेटली आहेत का?
हम्म.
त्यांच्याकडनं तुम्हाला काही आतापर्यंत टिप्स किंवा काही मिळाले असं?
हो आहेत ना, आमच्याकडे एक अमित जांभेकर म्हणून आहेत जे मागच्या संचामध्ये पण होते आणि ते आत्ता पण आहेत.
हां, मागच्या ह्याच्यात होते.
तर मग ते सांगतात की बाबा कुठे कशा पद्धतीने तो सीन झाला पाहिजे म्हणा, किंवा वाक्याचा हे कशा पद्धतीने असलं पाहिजे, असं सगळं मग ते सांगतात की बाबा तेव्हा असं होतं, आता आपण असं करूया.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण कसं आहे, आता तेव्हाची गोष्ट वेगळी आणि आत्ताची गोष्ट वेगळी, काळानुसार आपण थोडंसं बदल तर केलाच पाहिजे, चेंजेस केलेच पाहिजे. तर ते या नाटकात थोडेफार चेंजेस आहेत पूर्वीपेक्षा.
येस.
पण मला नक्की विचारायला आवडेल की सध्या गांधी हत्या आणि नथुराम गोडसे ह्याच्यावरनं खूप जणांमध्ये काही वेगवेगळी मतं आहेत, काही सकारात्मक सकारात्मक आहेत, काही नकारात्मक आहेत.
हां.
अशा वेळी अशा नाटकाच्या ह्याच्यात आपण एखादी भूमिका करणं एक कलाकार म्हणून काही दडपण असतं, प्रेशर असतं, कसं असतं ते सगळं?
नाही, प्रेशर वगैरे अजिबात नाही, दडपण वगैरे अजिबात नाही. मुळात ह्या नाटकात काम करण्याचा एक मोठा भाग म्हणजे की ह्या नाटकाला पूर्वी विनय आपटे सरांचं दिग्दर्शन होतं आणि विनय आपटे म्हणजे मराठीतले दिग्गज कलाकार आहेत.
हो.
मुळात त्यांच्याबरोबर त्यांच्या नाटकात असणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आता आमच्या दुर्दैवाने आम्हाला त्यांचा सहवास नाही लागला, पण त्यांचे भाऊ विवेक आपटे सरांचा आम्हाला सहवास लागला आणि छान म्हणजे एकंदरीत म्हणजे विनय आपटे हे मुळात एक कारण आहे या नाटकात असण्याचं.
वा, इतकं छान. आणि हे नाटक जे आधी पण प्रेक्षकांनी बघितलं आणि आत्ता त्याचा आग्रह असतो, तुम्ही परत नवीन परत घेऊन आला आहात, म्हणजेच प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय तुम्हाला.
हो. हं. हो.
सो खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you.
जाता प्रेक्षकांना काय नाटकाविषयी आवाहन करायला आवडेल?
नाटकाविषयी आव्हान म्हणजे हेच की तुम्ही पूर्वीचं नाटक बघितलंच असाल जुन्या संचातलं, पण आता हे नवीन उमेदीचं नाटक आहे, नवीन संचातलं नाटक आहे. ह्या नाटकात सौरभ गोखले नथुरामची भूमिका करतायत, तेही खूप उत्तम प्रकारे खूप तोडीस तोड या त्या भूमिकेला न्याय देतात. तर तुम्ही फक्त तुमच्या घरातलं तुमच्या जवळच्या कुठल्या नाट्यगृहामध्ये हा प्रयोग जेव्हा लागेल तेव्हा तिथे नक्की आवर्जून या, तुम्हाला पैसा वसूल छान नाटक बघता येईल.
<laughs> येस, नक्की या. Thank you so much sir. Thank you.
Thank you, thank you.